उडी मारून, उडी मारून, उडी मारून.
रुपयाने दोन हातांना एका हाताने घेतला ना.
यावेळी
रुपयाने डाय मारून घेतला तुझा.
मंगेश पाटील सर, समाजसेवेच्या केंद्र प्रमुख, मान्यवर
ए,
तुझ्या हस्ते आणि पारितोषिकाचे मानकरी संघाशी निघायचं आहे.
हॅलो, 1999 आणि 2000 टॉससाठी यायचं आहे. 99 आणि 2000 चला टॉससाठी या. 2002 आणि 1999 या दोन्ही बॅचचे संघनायक. चेंडू यावेळेला कुंदन वाईटचा इशारा येतोय. पहिला चेंडू वाईटच्या रूपाने येतोय आणि एका धावेने धावसंख्येचा सरगणिका हा चालू झालेला आहे. पुढचे जे दोन संघ आहेत 1999 आणि 2002. कुंदन मला वाटतं चेंडू त्याच्या वजनापेक्षा चेंडू हलका आहे म्हणून बाहेर जास्त जातोय. दोन आतापर्यंत झालेले आहेत, दोन्ही वाईट झालेत.
बरं काय करतो, काय करतो बरं?
जगदीश नाही, बरोबर आहे. हंगामातला तो या पहिला सामना खेळतो, त्यामुळे चेंडू त्याला नीट जमत नाही. आता मात्र चांगला चेंडू आहे. त्यावेळेला चेंडू येतोय तो मिडल स्टंपवरती हलक्याच बॅटनं ऑफ साईडला वळवलेला आहे. नाही, संघाला विनंती, आपले एक एक राखीव खेळाडू ते पाठवायचं आहे. 2095 आणि 2001 राखीव खेळाडू पाठवा. पुन्हा यावेळेला मधल्या यष्टीचा चेंडू ऑन साईडला वळवला आहे. एक धाव आहे, एका धावेने समाधानी आहेत. धावसंख्या झालेली आहे ती 4. कोणी चौकार मारा या जे 1995 या संघाला चौकार मारील त्याला 200 रुपये आहेत. नरेश पाटील यांच्या मार्फत यावेळेला चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या मागे. एकच धाव आहे. लेग बायचा इशारा आहे जश पाटील यांच्या मार्फत. अरुण आंबोकर सर सध्या आपल्या कॅन्टीनमध्ये आलेले आहेत जेवणाच्या व्यवस्थेसाठी. सावकाश जेव्हा, घाई करू नका, घाई केली तर पोट उपाशी राहील. यावेळेला जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडू अडवत आहेत, एक धाव मात्र तिथे जयेशला चेंडू अडवता आलेला नाही आहे.
राजेश पाटील यांच्या माध्यमातून 2000 टीमसाठी प्रत्येक सिक्ससाठी 500 रुपये आले होते आणि 3 षटकार बसले होते. हेमंतने षटकार ठोकला होता, त्यानंतर कुमारने षटकार ठोकला होता आणि त्यानंतर विवेकने षटकार ठोकला होता. तर ते पारितोषिक प्लीज घेऊन जायचे, प्लीज मी विनंती करतोय. विजूकडे आम्ही पारितोषिक देतोय 1500 रुपये, विजूकडून घ्या. Thank you.
Girish Kamalakar Patil यांच्या मार्फत पुढच्या वर्षी हा वर्गमित्र चषक ही जी स्पर्धा आहे ती संपूर्णपणे रजनी स्पर्धा खेळवली जाईल. म्हणजे जी रात्र झोपण्यासाठी केलेली आहे त्यावेळेला आपल्याला खेळायचं आहे मैदानामध्ये.
आणि मॅच असेल 2006 आणि 7 स्पर्धेचे आयोजक. धन्यवाद. म्हणजे पुढच्या वर्षी रजनी स्पर्धा आहे आणि रजनी स्पर्धेसाठी आपल्याला तयारीमध्ये राहायचं आहे. आतापासून रात्री जास्त कमी झोपा, म्हणजे रजनी स्पर्धा चांगली खेळता येईल. धावसंख्या झालेली आहे ती 9च्या रूपाने येते.
आहे बडबड करत नाही पहिला.
षटक संपलेल्या मैदानामध्ये पहिलं धावसंख्या झालेली आहे बिनबाद 9.
जा रुपयाला काढते त्या बाहेर जा तिकडे. ते चांगलं समजा.
पुढील सामने मला वाटतं कदाचित कमी कमी षटकांचे होतील. 99 आणि 2002 टॉससाठी यायचं आहे.
ए रुपया तुला उचलला रे,
आलेल्या दोन्ही संघांना घ्यायचे.
तुला उचलला याने मी बाहेरच्या
आणि हंसराज म्हात्रे यांच्या हस्ते नाणेफेकीचा कौल होत आहे.
ते मला सोनाई तर बोलते बाहेर.
या राई संघाचे एक अष्टपैलू खेळाडू डावखोरे आहेत. हंसराज म्हात्रे यांच्या हस्ते नाणेफेकीचा कौल होत आहे. एक चांगलं असं आहे की जो संघनायक टॉस जिंकतोय त्याला एक थंड पेय मिळते, थम्सअप. नाणं आपल्या जेम्स बॉन्डचं आहे. एका बाजूला 007, यावेळेला संदीप चव्हाण चेंडू उजव्या थोडंसं बाहेर, निर्धाव संपलं, धावसंख्येत भर नाही आहे. टॉस केला जातोय. नाणेफेकीचा कौल दोन्ही
डायरेक्ट डायरेक्ट आयला पाहिजे तुझी अंगावर.
2 आणि 1999 असे दोन संघनायक.
डायरेक्ट आयला पाहिजे कॅच. तू कॅच सोडव.
वाईट वाईट होते. अंपायर तू अंपायर बोले
वाईटचा इशारा येतोय आणि वाईटमध्ये धावसंख्या झालेली आहे 10. आता लक्षात घ्या, एका बाजूला जेम्स बॉन्ड आहे आणि एका बाजूला 007. टॉस कोण जिंकते बघायचं आहे. 007 शैलो 2002 ना 99 ची ही बॅच आहे ज्यांनी नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. 99च्या बॅचनं नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. थम्सअप आहे आणि सन्मान चिन्ह. जयेश पहिला बस आता बाटली आहे ठेव.
लाईन पोरांना भेटत नाही ना पण कामाला
बॉल
मीनाक्षी नागेश यांच्या मार्फत प्रत्येक विनर संघासाठी एक थम्सअप आहे. जयेश एकटा पिऊ नको, सगळ्यांना वाटून पियायचं आहे.
आपलं उद्याला येईल.
ग्लास नसतील तर कुठल्यांचे घेतील. आणि बाळू यांनी जर हॅट्रिक घेतली तर किती 5501 आहे. हितेश भोईर यांच्या मार्फत.
सगळे मोठे पाहिजे.
तो बा बादशाह यायला बा बोललो ना गाडी किती यायला बादशाह. शैलू Bye bye.
Thank you Jayesh. ही 99ची बॅच ज्याने नाणेफेक जिंकलेली आहे.
टॉस जिंकलं का आणलं?
आणि क्षेत्ररक्षण का फलंदाजी जयेश फिल्डिंग ना, ओके.
हे चिकन खातो, सामान टाक, चटणी टाकी दे, चटणी
99ने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे.
चटणी आणली लावड्या मी स्पेशल चटणी नाही खाऊची आपण. हे बादशाह आणलं
सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे. धावसंख्या झालेली आहे 10.
तुला बोललो ना.
संदीप, oh that's a good ball. चेंडू मिडल स्टंपवरनं जातोय. फलंदाज बघतोय आशेनं की वाईड डिक्लेअर होईल म्हणून, कारण ऑफस्टंपच्या बाहेर निघालेले होते खेळायला. चेंडू कुठून कसा गेलेला आहे, जे म्हटलं जातं की ज्या पद्धतीनं तुम्ही right arm round the wicket गोलंदाजी करताय, दिशा नेहमी मिडल आणि ऑफस्टंपवरती व्हायला पाहिजे. मात्र यावेळेला मिडल आणि लेगवरनं चेंडू जातोय निर्धाव, धावसंख्येमध्ये भर नाही आहे. संदीप, त्यावेळेला मिस टाइम आहे. 2 धावांसाठी चेंडू जातोय छत्रपती उद्यानालयात आणि या 2 धावांनी धावसंख्या झालेली आहे ती 12 12. षटक मैदानामध्ये संपतोय दुसरं. धावसंख्या झालेली आहे ती 3 बाद 12. आणि या षटकाचा विचार केला तर फक्त 3 धावा आलेल्या आहेत. त्यामुळे शेवटच्या चेंडूवर 2 धावांचा फटका केला म्हणून
मारले तर प्रत्येक षटकारामध्ये 2 2 रुपये मिळतील. आणि समोरच्या हाताने लेफ्ट. पुढील सामना असेल 1999 वर्सेस 2002 आणि टॉस जिंकून फिल्डिंग घेतलेली आहे 1999च्या बॅचने. नक्कीच हे सर्व वर्गमित्र एकत्र आलेले आहेत या स्पर्धेच्या माध्यमातून. मात्र 2000 जो आयोजक आहेत, आणखीन एक प्रमुख अतिथीचं आगमन झालेलं आहे, नाट्य कलाकार आणि एक मीरा भाईंदर महापालिकेतले वरिष्ठ रिटायर मेजर हरेश्वर भोई साहेबांचं आगमन झालेलं आहे. मंदार पाटील षटकार मारा आणि 500 रुपये कमवा. जास्त धावा मिळणार नाही, मिळतील फक्त आणि फक्त या 2 धावा. नक्कीच आजच्या दिवसामधील लो स्कोर सामना असेल तर हा सामना असेल. मात्र जुना बॅच आहे, पहिला बॅच आहे या स्पर्धेमधून.
चेंडू यावेळेला निर्धाव संपलेला आहे. धावसंख्येमध्ये भर नाही आहे. धावा अजूनपर्यंत थांबलेल्या आहेत. षटक संपलेले आहेत मैदानामध्ये 3. And now end of the over number 3, score is only for the 17.
एक मिनिट, मॅच चालू करू नका. क्रीडा क्रिकेट स्पर्धा दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 13 मे आणि 14 मे रोजी उद्या आणि परवा या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. त्या दिंडीमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. नाव अजित.
उद्या पदयात्रा आहे, तुम्ही सगळ्यांचं तयार कारण एक अशी व्यक्ती की ज्या व्यक्तीने सगळ्यांना संसार पारिस्थितीला काढला.
आणि नक्कीच
27 ऑगस्ट 1958 रोजी या धर्तीवरती त्यांचा जन्म झाला आणि सगळी धरती माता पवित्र केली. यावेळेला मात्र चेंडू कट केलाय, जातोय सीमारेषेच्या बाहेर.
खेळतोय.
He is the boundary.
खेळत नाही काय?
जोपर्यंत क्षेत्ररक्षक लागतोय पाऊलचा तत्पूर्वी चेंडू सीमा पार होतोय.
नक्कीच आतिशमध्ये चांगला फरक केला स्पर्धा असताना पहिला चेंडू चढवला गेला, मोठा चेंडू होता आणि पहिला चेंडू 4 धावा आल्यानंतर हा सामना पहिला ओव्हर चालू होते नाही.
आणि त्याचा स्पिन बघ काय क्लिअर येतोय.
बरोबर आहे, कारण हे मास्टर दाखवून देतात की मोठ्या फटक्यानेच नाही तर एकेरी दुहेरी धावाने देखील आपण सामना जिंकू शकतो. इशारा येण्याचा प्रयत्न, वाईटचा इशारा आहे. धावसंख्या झालेली आहे 5. Bowler's name please.
Ajit.
Ajit. यावेळेला टर्न आहे, स्वतः अजित खाली येत आहेत, नाही झेल सुटला जातोय. झेल सुटल्यावर स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेतात. 500 रुपये गेले. आतिशच्या हातून झेल सुटतोय. काही जण म्हणतात हळू पल्ली द्यायला
नक्कीच आतिश एक जुना बॉडी बिल्डर आहे.
नाही, इथे बॉडी बिल्डर चालत नाही आहे. इथे हाताला फेविकॉल पाहिजे. मग विजयच्या हाताला फेविकॉल होता. 2 झेल पकडले, चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर. आता इथे मात्र हाताला काय होतं, हाताला चोळून बघतो काय हाताला लागलंय का नाही ते. रिकी पॉन्टिंग जरा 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 थुंकून बघ हातावर.
नक्कीच आमच्या पुढचा मॅच आहे
यावेळी ऑफ साईडला जयेश मिड विकेटला येतोय, क्षेत्ररक्षक येत आहेत, चेंडू अडवत आहेत. मला वाटतं एकच्या ऐवजी 2 चेंडू दिसत आहेत.
आणि नक्कीच चांगली फिल्डिंग मंदारांच्या मार्फत होते. गणेश पण देखील पुढे आले होते.
गणेश पुढे आले होते पण मंदारचा नजर चेंडूवरती कायम होते, त्यामुळे मंदारच्या हातून चेंडू सुटला असता तर मला वाटतं चेंडू सीमा पार होता.
नक्कीच नक्कीच आपण तुम्ही चूक जर केली तर हा सामना लवकरात लवकर संपतो.
नक्कीच धावसंख्या झालेली आहे 9. त्यावेळेला या मला वाटतं 2 धावा असतील का काय ते बघायचं आहे. क्षेत्ररक्षक येत आहे, धावत आहेत, चेंडू पुढे जातोय. एकच धावेवरती समाधानी आहे जयेश. षटक मैदानामध्ये चालवलंय ते पहिलं. काही चेंडू बाकी आहेत, लास्ट बॉल टू गो आहे, एकच चेंडू बाकी आहे. षटकातील धावसंख्या झालेली आहे 10. चला पुढच्या दोन्ही संघांनी तयारी करायची आहे.
40 गेला ना, 40 मग मॅच आता नाही.
नव्या खेळाडू घेऊन जातो जयेश भोईर, आपला संघ तयार ठेवायचा आहे, लगेच मैदानाचा ताबा घ्या.
काय आठवत आता मग.
क्या स्ट्रोक आहे, हो, ड्राईव्ह मारून झेल घेण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय सीमापार. वेल ट्राय, वेल ट्राय.
बघा, झेलच 500 रुपये सोडलेले आहेत गणे यांनी.
पुन्हा 500 रुपये कमावलेले आहेत.
आतापर्यंत दोन झेल सुटले. गणेश पाटील यांनी फक्त गाणं लावला होता, जो झेल घेईल
ते मला वाटतं 500 कमी आहेत म्हणून झेल सोडतायत
नक्कीच नक्की त्याला 1000 रुपये लावले पाहिजे.
असं आहे. धावसंख्या झालेली आहे ती 14. फक्त 4 धावांची गरज आहे. चेंडू किती शिल्लक आहे सांगायची गरज नाही आहे, कारण षटक संपलंय पहिलं.
सगळ्यांनी कमी स्कोर आपलाच आहे.
नक्कीच 12 चेंडू आणि 4 धावांची गरज. पहिला चेंडू चौकार गेला आणि शेवटचा चेंडू चौकार गेला. मात्र या 8 धावा मिसफील्डमुळे गेल्या.
मिसफील्डमुळे गेल्या.
प्रशांत म्हात्रे. नक्कीच 12 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. मात्र ह्या 4 धावा लवकर जर गेल्या तर आयोजकांचा आणि आपला देखील वेळ वाचणार आहे.
आता यंगस्टार येतील ते नंतर. आता जे विनर झालेत ते पहिला
काहीतरी करा आणि वेळ वाचवा.
लेटेस्ट आता 22-23चे.
नक्कीच नक्कीच.
प्रशांत म्हात्रे उर्फ बंडू या वेळेला खेळायचा प्रयत्न. चेंडू येते ऑन साईडला, मिडॉनवरती फटका चेंडूला अडवून थ्रो होतोय, मात्र 2 धावांनी रोखू शकत नाहीये.
बोलतो ते गायला सगळे ऐकायला येणार नाही म्हणून परत.
2 धावांनी धाव संख्या झालेली आहे. 2 धावांची गरज आहे.
सगळं आता फिल्टर करायचं म्हणजे डोकं फेल आहे.
सामना जिंकायला किती धावा झाल्या सांगायची आवश्यकता नाही आहे. यावेळेला हवेमध्ये चेंडू जातोय ऑन साईडला, एकच धाव आहे. Score is level.
तो Commentary में नाही तर काय.
17 धावा झालेल्या आहेत. दोन्ही संघामध्ये 1 धावांची गरज आहे. चला जयेश, थम्सअप पिऊन झालं असेल तर तयारीमध्ये राहायचं आहे. लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
जयेश भोईर लगेच मैदान उतरायचं लगेच.
2 धावा आणि याचबरोबर इथे सामना जिंकतोय तो म्हणजे 95. त्यामुळे दोन्ही संघांमधून तितकीच धडपड नसेल,
नक्कीच 18 चेंडूमध्ये 18 जण धावा आल्या. मात्र चांगली तुम्ही गोलंदाजी केली ना तर या धावा देखील होऊ शकत नाही. मात्र राईचं मैदान, राईच्या मैदानामध्ये 18 का 38 धावा देखील होतील.
ते काही सांगता येत नाहीये.